सन्मान होतोय आदरणीय जिल्हाध्यक्ष आणि सर्व दोन्ही मंत्री महोदयांना आपण सन्मान करावा आदरणीय मुख्यमंत्री महोदयाचा सर्व मी पुन्हा एकदा मनपूर्वक असं स्वागत करतो आणि व्यासपीठाला विनंती करतो की आपण सर्वांनी बसून घ्यावं मी विनंती करतोय या विचारपीठावरती व्यासपीठ सर्वांना माझी विनंती आहे आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळींचा या ठिकाणी हरामध्ये एकत्रित या या व्यासपीठावरती सन्मान ठिकाणी संपन्न होतो आणि विजयाचा सन्मान खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री महोदय या सातारा जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे यांनी प्रभारी म्हणून काम पाहिलं त्याचबरोबर निवडणूक प्रमुख म्हणून आदरणीय दादांनी काम पाहिलं आणि या दोघांचा या ठिकाणी सन्मान करत असताना सोलापूर जिल्ह्याचे प्रभारी असताना ज्यांनी सातारा जिल्ह्यावरती सुद्धा तितकंच लक्ष दिलं ते सन्मानित आमदार जयकुमारजी गोरे भाव या तिघांचा या मोठ्या हारामध्ये एकत्रित सन्मान या ठिकाणी होतो एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्यांच्यासाठी मनापासून धन्यवाद आणि आपण यानंतर नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्या सन्मान सोहळ्याकडे या ठिकाणी बोलतोय पहिल्यांदा सातारा नगर परिषद साहेब महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजाराच्या फरकानं नगराध्यक्ष सातारा शहरामध्ये निवडून आला ते सन्माननीय अमोलजी मोहिते हो आणि सातारा शहरातील सर्व नगरसेवक सर्वांना माझी विनंती आहे आपण विचारपीठावरती यावं सगळ्यांचा एकत्रित सन्मान नगर नगरसेवक मंडळी पाठीमागच्या बाजूला एकत्रित उभा राहतील आणि सर्व मंडळींचा एकत्रित सन्मान या ठिकाणी केला जातोय माझी विनंती आपण जरा टाळा झाल्या पाहिजे सर्व नगरसेवक चला जी मोहिते सर्व नगरसेवकांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब बेचाळीस हजाराच्या फरकानं या ठिकाणी अमोलजी मोहिते नगराध्यक्ष झाले आणि नगराध्यक्ष होत असताना सर्व नगरसेवक या ठिकाणी प्रचंड मठाने निवडून आले पण निवडणुकीपूर्वी सातारा शहरामध्ये या सातारा जिल्ह्यातला पहिला बिनविरोध नगरसेवक बाळासाहेब खंदारे यांच्या रूपाने मिळाला ते सगळे व्यासपीठावरील मंडळी या सर्वांचा एकत्रित सन्मान या विचारपीठावरती होतो एकदा सातारा नगरपालिकेसाठी जोरदार पाहिजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि शिवेंद्र सिंह राजे भोसले राजे बाबा राजेंच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बेचाळीस हजाराच्या फरकांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आला जरा जोरदार टाळ्या धन्यवाद बोला भारत माता की भारत माता की धन्यवाद सातारकर चला सातार कर, कर सगळे चला पटपट खाली पलीकडच्या बाजूने खालती या सगळे आणि यानंतर मी विनंती करतोय मसवड नगर परिषद झिरो सातारा जिल्ह्यातली तालुक्यात मान तालुक्यातली सन्मान नामदार जयकुमार गोरेभाव यांच्या नेतृत्वाखाली मसवड नगरपालिकेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये एकवीस झिरो असा निकाल मिळाला आणि एक सर्वसामान्य कुटुंबातली शेतकरी कुटुंबातली मुलगी नगराध्यक्ष पदावरती विराजमान झाली त्या पूजाताई विरकर आणि सर्व एकवीस नगरसेवकांचा एकत्रित सन्मान जोरदार टाळ्याला सर्व मसवड नगर, <necessary> नगर परिषदेचे सर्व नगरसेवक आणि नगरसेविका सर्वांना माझी विनंती आहे विचारपीठावरती या एकवीस झिरो जरा टाळ्या झाल्या पाहिजेत बसवडकरांसाठी मुलं भारत माता की वंदे यानंतर मलकापूर नगर परिषद नगरसेवक नगराध्यक्ष तेजजी सोनवले खऱ्या अर्थान मलकापूरला माझी विनंती आपण स्टेज या दिगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रचंड बहुमताने जिल्हाध्यक्ष सन्माननीय अतुल बाबा भोसले यांच्या नेतृत्वाखाली मसवडची निवड मलकापूरची निवडणूक झाली ते तेजस्जी सोनवले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांचा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा सन्मान एकदा जोरदार टाळा झाला पाहिजे त्यांच्यासाठी सगळे एकत्रित उभे ग्रुप फोटो घ्या आणि चला पटकन चला यानंतर वाई नगर नगराद अनिल खालती यानंतर परिषद जी सावंत आणि त्यांचे सगळे सहकारी आपला या ठिकाणी सन्मान होतोय सातारा जिल्ह्यातल्या वाई तालुक्यातल्या वाईच्या नगर, नगर परिषदेची निवडणूक झाली आणि सन्मान्य नामदार शिवेंद्र सिंह भोसले आणि श्रीमंत उदयन भोसले आणि सन्मान्य नामदार जयकुमार गोरेभाव यांच्या नेतृत्वाखाली वाई शहरामध्ये परिवर्तन झालं नगराध्यक्ष सन्मान्य अनिल जी सावंत आणि त्यांच्या सगळ्या टीमचा एकत्रित सन्मान सगळे एकत्र एक या आणि ग्रुप फोटो घ्या त्याचबरोबर आदरणीय दादा भोसले सुरबिताई भोसले या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि वाई शहरामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन झालं या सगळ्यांचा एकत्रित सन्मान धन्यवाद कौतुक जरा टाळ्या झाल्या पाहिजेत यानंतर डीजे दोन मिनिटं साहेब अठराशे त्रेपन्न ची महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद आणि महाराष्ट्रातल्या पहिल्या नगर परिषदेची पहिली लोकनियुक्त नगराध्यक्ष वैशालीताई निलेश माने महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद आणि त्या नगर परिषदेचा मान वैशालीताई निलेश माने यांना मिळाला वैशालीताई नगराध्यक्ष झाल्या आणि त्यांच्या सोबत पहिली महिला लोकनियुक्त नगराध्यक्ष वैशालीताई माने आणि सन्मान्य जी माने दोघ सहपत्नी एक नगराध्यक्ष आणि नगरसेविका आणि खऱ्या अर्थानं प्रचंड मोठं यश सन्मान्य जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली चित्रलेखा या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली घोरपडे आणि खऱ्या अर्थानं प्रमुख सन्मान राजे भोसले बाबा राजे या सगळ्यांच्या मेहनतीनं रहिमतपूर आणि नगर परिषदेमध्ये यश वैशाली माने यांचा सन्मान एकदा सगळ्यांना माझी विनंती आहे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अठराशे त्रेपन्नची ची नगर परिषद आणि पहिली लोकनियुक्त महिला नगराध्यक्ष वैशाली मनापासून धन्यवाद यानंतर मेडा नगरपंचायत रुपाली वारुगडे माझी विनंती आहे आपला वारागडे, वारागडे, वारागडे। वारागडे, वैशाली तई वारगडे आपणास माझी विनंती आहे आणि आपल्या सगळ्या सहकार्यांचा मेढा नगरपंचायत आपलाही सन्मान या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या शुभास्ते या ठिकाणी होतोय माझी विनंती आहे आपण आपला सन्मान स्वीकारा शिवछत्रपतींची सासरवाडी असणारी फलटण आणि फलटणच्या मातीत वर्षानंतर परिवर्तन झालं आणि खऱ्या खासदार रणजित सिंह नायक निंबाळकर दादा सन्मान्य नामदार गोरेभाव निवडणूक प्रमुख सन्मान्य शिवेंद्र सिंह राजे भोसले आणि सन्मान्य प्रभारी प्रमुख सन्मान्य धरेशील दादा या सगळ्यांच्या मेहनतीनं तीस वर्षाच्या सत्तेत खऱ्या अर्थाने सुरुंग लागला आणि फलटाच्या मातीत परिवर्तन झाला आणि नगराध्यक्ष सन्मान्य समशेर सिंह नाईक निंबाळकर आणि खऱ्या अर्थानं रणजित दादा नाईक निंबाळकर या दोन्ही बंधूंचा आणि सर्व नगरसेवकांचा एकत्रित सन्मान या विचारपीठावरती सन्मान नगराध्यक्ष सन्मान्य समशेर सिंह नाईक निंबाळकर आणि व्यासपीठावरील सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये सन्मान ट्रॅक लावत आता बोला भारत माता की भारत माता की परिषद चला सलापटपाट चला पलीकडची सगळी मंडळी आता एका बाजूला खालती या माझी विनंती आहे चला कर एका बाजूला खालती आपण सगळे चला कराडकर चला त्यानंतर साहेब पाचगणी मध्ये खऱ्या अर्थानं एक वेगळी लढत या सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाली आणि खऱ्या अर्थानं ती सगळी मंडळी अपक्ष निवडून आले आणि आज आपल्या सोबत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत त्या सगळ्या मंडईंचा सन्मान आपल्या शुभ हस्ते विनंती करतोय लक्ष्मीताई कराडकर अभिलाषा कराडकर वैभव कराडकर प्रसादजी कारंजकर विनोदजी बोरमने या सगळ्या मंडईंनी खऱ्या अर्थानं पाचगणीच्या मातीत प्रचंड लढत दिली या सगळ्या मंडईंनी आणि मदन दादा भोसले सुरविताई भोसले या सगळ्यांनी विनंती करतोय पाचगणी त्याचबरोबर महाबळेश्वर सन्माननीय डीएमजी बावळेकर आणि रवींद्रजी कुंभारधरे या दोघांना विनंती करतो आपण ही स्टेज वरती सगळ्या नगरसेवक आणि नगराध्यक्षांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय चला संपूर्ण नगरपालिका आणि नगराध्यक्षांचा सन्मान या ठिकाणी संपन्न झाला विनंती करतो महाबळेश्वर आणि पाचगणी आपण तो सन्मान या ठिकाणी स्वीकारावा मी विनंती करतो आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्व सर्वच नगरीच्या नगराध्यक्षा भारतीय जनता पार्टी आणि सातारा जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी सरचिटणीस टीमच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी संपन्न होतोय माझी विनंती आहे तो सन्मान आपण या ठिकाणी चला विनंती करेन सर्व मान्यवर मंडळींना की आपण समोरच्या बाजूला यावं अस्वस्थ व्हावं आणि सर्वांना माझी विनंती आहे यानंतर आपण मनोगताकडे वळतोय आपल्या सर्वांना माझी विनंती आहे आपण सर्वांनी जोरदार सर्व मान्यवर मंडळींच स्वागत करायचं आणि यानंतर तुम्हाला सर्वांशी बोलताय आपल्या सर्वांचा पाठी राखा कार्यकर्त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहणारा आपला नेता या राज्याचे मुख्यमंत्री सर्व देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणजेच आपले देवा भाऊ बोलतायत सातारकर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी हिंद विश्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज या ऐतिहासिक विजयाच्या निमित्ताने ज्या विजयाचे शिल्पकार म्हणून ज्या मंचावरच्या आपल्या नेत्यांनी ने आणि समोर बसलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी कारे काम केलं त्या सर्वांचं कौतुक करण्याकरता खरं म्हणजे आज मी या ठिकाणी आलो आहे आणि विशेषतः मंचावर उपस्थित असलेले मंत्रिमंडळातील आमचे सहकारी या सातारचे सुपुत्र शिवेंद्र शिवेंद्रसिंह राजे भोसले जी आमचे दुसरे सहकारी जयकुमार गोरेजी आपले अध्यक्ष अतुल बाबा भोसले मनोजजी घोरपडे सिंह नाईक निंबाळकर मदनदादा भोसले आनंदराव पाटील प्रियातई शिंदे धैर्यशील दादा कदम विक्रम पावसकर सत्यजित पाटणकर सुरभिते भोसले या ठिकाणी साताऱ्याचे आपले नगराध्यक्ष ज्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये एक नवीन विक्रम केला असे श्री अमोल मोहिते मसवडमध्ये एकवीस शून्यनी आपण मॅच जिंकली ते आपल्या सौ पूजाताई विरकर मलकापूरचे आपले नगराध्यक्ष श्री तेजस सोनावले फलटणचे ज्या ठिकाणी अतिशय अटीतटीची मॅच चालली होती पण चांगल्या फरकाने ती मॅच आपण त्या ठिकाणी जिंकलो असे दादा नाईक निंबाळकर चे आपल्या सौ वैशालीताई माने वाई चे आपले अनिल सावंत आणि अनि मेढा येथील सौ रुपालीताई बारगडे बारागडे बारागडे आणि ज्या ठिकाणी थोड्याशाने आपले नगराध्यक्ष गेले पण आपले नगरसेवक मात्र चांगल्या पद्धतीनं निवडून आले असे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले आपले नगरसेवक म्हणजे त्यात मला वाटतं कराड आहे पाचगणी आहे आणि महाबळेश्वर आहे की ज्या ठिकाणी अटीतटीची लढत झाली काही ठिकाणी पहिल्यांदाच आपण निवडणुकीमध्ये उतरलो आणि एक प्रचंड मोठं यश या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालं खर तर सर्वात पहिल्यांदा ही जी सगळी मंचावर बसलेली मंडळी आहे जी या निवडणुकीचं नेतृत्व करत होती या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देखील देतो याचं कारण आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये इतकं प्रचंड यश भारतीय जनता पक्षाला पहिल्यांदाच प्राप्त झालं म्हणजे था। सातारा जिल्ह्यांनी इतर सगळ्या पक्षांना अक्षरशः भुईसपाटच केलं अशा पद्धतीची निवडणूक ही साताऱ्यामध्ये यापूर्वी कधीही पाहायला मिळाली नव्हती पण ज्यावेळी नेतृत्व पूर्ण शक्तीनं क्षमतेनं एक दिलानं सर्वांना सोबत घेऊन मैदानात उतरतं त्यावेळी काय परिवर्तन होतं हे साताऱ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं आणि विशेषतः या ठिकाणी साताऱ्याची तर जी निवडणूक झाली अर्थात विजय तर अपेक्षितच होता म्हणजे विजयाचं नवल नाही तर विजय मिळणार हे माहिती होतं या ठिकाणी शिवेंद्रबाबा होते उदयन महाराज होते सगळी इथली आपली मंडळी होती त्यामुळे विजय हा त्या ठिकाणी लिहिलेलाच होता पण मला या गोष्टीचा आनंद आहे की स्वराज्याची राजधानी असलेला आमचा सा सातारा हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताने नगराध्यक्ष निवडून आणण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलं आहे वाईसारख्या ठिकाणी ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून येईल का अशा पद्धतीनं लोक विचारायचे त्या ठिकाणी आता नगराध्यक्ष हे भारतीय जनता पक्षाचे कमळाचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि मी सांगितलं म्हसवळला पूर्ण आपली क्षमतेने आपण आलो मलकापूरमध्ये तर मागच्या काळापासूनच एक आमच्या अतुलबाबांनी एक वेगळी व्यवस्था त्या ठिकाणी अशी उभी केली की मला पूर्ण कल्पनाच होती की या ठिकाणी आपण निश्चितपणे जिंकणार आहोत रेहमतपूर असेल मेळा असेल आणि विशेषतः पलटणची जी काही लढाई होती ही मला असं वाटतं की अतिशय महत्त्वाची लढाई होती कारण तिथे आपले कोण होते बाहेरचे कोण होते असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते आपलेच मित्र त्या ठिकाणी येऊन काय काय भाषणं करत होते हे आपण सगळ्यांनी बघितलं पण मी मात्र या सगळ्या निवडणुकीमध्ये कोणाच्याही विरोधात बोललो नाही मी सकारात्मक भारतीय जनता पक्षाकरता मत मागितलं विकासावर मत मागितलं आणि फलटणच्या जनतेसहित आपल्या सातारा जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्याही जनतेनी एक सकारात्मक मत आपल्याला दिलं विकासाचं मत आपल्याला दिलं आज आपण बघा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने आपल्यासारख्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांच्या जोरावर एकशे वीस पेक्षा जास्त म्हणजे काही ठिकाणी आघाडीत लढलो तर एकशे तीस नगराध्यक्ष आणि तीन हजारपेक्षा जास्त नगरसेवक आपण त्या ठिकाणी निवडून आणले आहेत म्हणजे आपल्या नंतरचे रिकग्नाइज पक्ष जेवढे आहेत त्या सगळ्यांची एकत्रित बेरीज केली एकत्रित तरी त्याच्या दुप्पट नगरसेवक आपले आहेत एकट्या भारतीय जनता पक्षाचे आहेत म्हणजे तुम्ही सर्वांनी मिळून भाजपच नंबर वनचा पक्ष आहे हे या ठिकाणी दाखवून दिलं आणि आपले जे युतीतले दोन पक्ष आहेत आपल्या एकत्रितपणे जर आपण महायुतीचा विचार केला भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी तर पंच्याहत्तर टक्के जागा महाराष्ट्रामध्ये आपण जिंकलेल्या आहेत आणि आपले जे विरोधी पक्ष आहेत ते अक्षरशः भुईसपाट झालेले आहेत हे या निवडणुकीने दाखवून दिलं किंबहुना गेल्या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या विकासाची जी दिशा आहे त्या दिशेवर एक शिक्का मारण्याचं काम एक मोहर उमटवण्याचं काम हे महाराष्ट्राच्या नागरी भागातल्या जनतेने केलेलं आहे आणि म्हणूनच आज आपण हा जो काही सोहळा ठेवला म्हणजे इतरही भागापेक्षा आम्हाला जास्त आनंद हा साताऱ्याचा आहे कारण अनेक वर्ष सातारा हा काही लोकांना असं वाटायचं की त्यांचाच आहे पण आपल्या नेत्यांनी असं परिवर्तन या ठिकाणी घडवून दाखवलं की आता तर नगरपालिका झाली मी आजच भाकीत करून जातो जिल्हा परिषदेमध्येही सर्व नेते मंडळी आणि तुम्ही मिळून पहिल्यांदा सातारा जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा लागणार आहे हा आत्मविश्वास मला या ठिकाणी बाबा बरोबर आहे ना आत्मविश्वास जय भाऊ अध्यक्ष मोदय घेऊन जाऊ ना हा आत्मविश्वास त्या आत्मविश्वास मला आहेच तुम्ही नाही म्हंटलं तरी मला आहे कारण मला, मला राजकारणामध्ये कुठे काय चाललंय हे तर माहिती असतं ते थोडं समजतंही आणि वारे काय आहे हे मला त्या ठिकाणी निश्चित लक्षात येतात आणि म्हणून आज मी आपल्या सगळ्यांना एवढंच आश्वस्त करण्याकरता आलो आहे की साताऱ्याच्या नागरी भागाने जो भाजपवर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र होत आपलं सरकार या एक एक शहराचा विकास करून दाखवेल या एक एक शहराचे आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करून दाखवेल या शहराचं चित्र त्या ठिकाणी आपण बदलून दाखवू आणि ही शहरं विकसित शहरं आहेत मूलभूत गरजांसोबत या शहरांमध्ये अनेक सोयीसुविधा आपण तयार केल्या आहेत पाच वर्षानंतर पुन्हा ज्यावेळी या शहरांमध्ये मत मागण्याकरता आपण जाऊ त्यावेळी लोक म्हणतील की भाजपला मतं दिली तर आमच्या शहरामध्ये विकास झाला आमच्या शहरामध्ये परिवर्तन झालं अशा पद्धतीनं या पाच वर्षात काम करण्याकरता तुमच्या पाठीशी आम्ही पूर्ण ताकदीनं उभं राहू माझी एकच विनंती सगळ्यांना आहे विशेषतः नगराध्यक्षांना माझी विनंती आहे की निधीची कुठेही कमतरता राहणार नाही निधी, निधी आपण तुम्हाला चांगल्या पद्धतीनं देऊ अपेक्षा केवळ एकच आहे लोकांनी आपल्याला निवडून दिलाय आहे आपल्याकडनं काही अपेक्षा ठेवू आणि त्यातली पहिली अपेक्षा आहे की पारदर्शी प्रामाणिकतेतून काम झालं पाहिजे नगरपालिका ज्या आहेत या भ्रष्टाचाराचा अड्डा बनता कामा नये नगरपालिका ठेकेदार गुत्तेदार चालवतायत अशा पद्धतीची अवस्था येऊ नये तर मिळालेला एक एक पैसा हा जनतेचा आहे आणि आपण या पैशाचे विश्वस्त आहोत असा विचार करून जर या ठिकाणी आपण नगरपालिका चालवली तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो पाच वर्षानंतर तुम्हाला मत मागायला देखील जावं लागणार नाही लोक तुम्हाला घरी बसून निवडून देतील आणि वारंवार निवडून देतील त्या दृष्टीनं आपण सर्वांनी काम करावं ही आपल्या सर्वांना मी विनंती करतो पुन्हा एकदा सगळ्या नेते मंडळींचं अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो विशेषतः आपली संघटना जी आहे म्हणजे नेत्यांच्या सोबत संघटनेनं केलेलं जे काम आहे हेही अत्यंत मोलाचं आहे संपूर्ण संघटना अतिशय या ठिकाणी लागलेली होती आणि त्यामुळेच एक चांगला विजय आपल्याला मिळालेला आहे आता पुढचा विजय जेव्हा मिळवाल त्यावेळी पुन्हा याच सभागृहामध्ये जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आणि सगळ्या सदस्यांचा सत्कार करण्याकरता मी येईल ती संधी मला पुन्हा आपण द्यावी अशा पद्धतीची आपल्याला विनंती करतो खरं म्हणजे हे जे आमचे विजयाचे शिल्पकार सगळे मंत्री आणि नेते आहेत यांची भाषणं व्हायला पाहिजे होती पण साहित्य संमेलनात एक सव्वा सुशीर झाला आणि मला मुंबईला पोचायचं आहे मग माझं हेलिकॉप्टर काही मुंबईत उतरू शकणार नाही म्हणून त्या सगळ्यांचा वेळ कट करून त्यांच्याही वतीनं मी बोललो म्हणून त्यांची क्षमा मागतो आणि मला असं वाटतं की तसं त्यांचं भाषण आपण नेहमी ऐकतच असतात त्याच्यामुळे तसं काही त्यांचं भाषण कट केलं तरी प्रॉब्लेम नाही पण या विजयाकरता त्यांनी केलेली मेहनत जी आहे ते खरोखर अतिशय उत्तम आहे त्यांचं सगळ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र